हां, गुलाल. ते हळदी कुंकापेक्षा गुलालाच असते गणपतीला. आई म्हणत होत्या. आईनच दिले काढून ते.
गणपतीला गुलाल आवडतोय का?
तू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देवी जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने शरणे मात्रे माने कामन ती. जय देव देव. खचिता पौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पोरे चरणी घाविया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने शरणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सळ सोंड वक्रतुंड त्रिनेना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने शरणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय. बाई तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देव जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वरवदने तारक संजीवनी. जय देव जय. माता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही, साही विवादाता पडले प्रवाही, ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर विश्वरवदने तारक संजीवनी. जय देव जय. नाही प्रसन्न होशी निज भाषा, क्लेशापासून तोडी तोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वरवदनी तारक संजीवनी. जय देवी जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. म्हण की
मी म्हणलंच होतं का नाही आरती खाटावर नाही.
काय.